तर का बरं थांबणार नाही? पुढे जी लोक मरतात त्यांना वाचवणं माझं गरजेचं आहे, ती माझी नैतिकता आहे, ते माझं कर्तव्य आहे. ही ड्युटी, ही कर्तव्य आहे. म्हणून रामायण जर बघितलं, तुम्ही जर वाचलं तर तुम्हाला फारसे प्रश्न पडत नाही. या पुढं रामाचं पाऊल ते कोणतं लगेच तुमचं लक्षात येणार. रिलिजनला धरून होते. श्रीकृष्ण भगवंताचे प्रश्न हे नैतिकतेला धरून होते, ड्युटीला धरून होते, कर्तव्याला धरून होते. म्हणून श्रीकृष्ण भगवंत समजणं हे खूप अवघड आहे, त्यासाठी वेगळं करायला लागतं. तुम्ही टीव्ही समोर बसून हे म्हणणं सोपं आहे, हे धोनीला शेवटची ही ओव्हर अमक्याला द्यायला नव्हती पाहिजे, तमक्याला द्यायला नव्हती पाहिजे, हे म्हणणं इथं टीव्ही समोर बसून सोपं आहे. भर उन्हामध्ये दिवसभर खेळत असताना आपला एकही बॉलर पिच करत नाही अशी अवस्था असताना निर्णय घेणं त्यासाठी वेगळे करत लागतं. आणि ते वेगळे करेज धोनीकडे होतं, ते वेगळे करज श्रीकृष्ण भगवंताकडे होतं, ते वेगळे करेज शिवाजी राजांकडे होतं. त्यासाठी वेगळी बुद्धिमत्ता लागते, त्यावेळेसाठी वेगळं नॉलेज लागतं. म्हणून पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपण जे म्हणतो ना, त्यासाठी फक्त तुम्ही एकच उदाहरण जर लक्षात ठेवलं तुम्हाला सगळ्यात लक्षात येईल. औरंगजेबाच्या दरबारातून शिवाजीराजांची आग्र्याहून सुटका, एवढं जरी समोर लक्षात डोळ्यासमोर ठेवलं तरी भरपूर होईल. आग्र्याला जायचं आणि गेल्यानंतर स्वतःला अटक करून घ्यायची आणि अटक केल्यानंतर ह्या गोष्टीवर कन्फर्म राहायचं की मी इथून सुटणार, नुसतं मीच सुटणार नाही तर सगळ्यांना घेऊन सुटणार, आणि सगळ्यांना घेऊन सुटले. आपण जर विचार केला, आपण स्वतःला तिथे जाणे, अटक करून घेणे, औरंगजेबासमोर उभं राहणे आणि उभं राहिल्यानंतर आपण उभंच राहिलो नसतो आणि उभं राहिल्यानंतरही सुटून येणे, यदा का तिथे आपण सुटून जरी आलो असतो आणि आल्यानंतर बरं झालं भाऊ सुटलो भाऊ एकदाच, इकडे येऊन पूजा अर्चा केली असती आपण, हे केली. शिवाजी राजांनी सुटल्यानंतर इमिजिएटली निर्णय घेतला, दुसऱ्या मोहिमेला लगेच सुरुवात.
हे खरेच आहे, ही ड्युटी, हे कर्तव्य आहे. आपण तसं नसतं केलं. मग तुम्ही ड्युटी निभावता, कर्तव्य निभावता, हे कशावरून समजायचं? यासाठी जर बघितलं दुसरं एक उदाहरण आहे. आधी लग्न तानाजी राजे ज्यावेळेस कोंढाण्याच्या युद्धावर जायचं असतं त्यावेळेस तानाजी राजे तिथं आलेले असतात पत्रिका घेऊन, मुलाचं लग्न ठरलेलं असतं. त्यावेळेस शिवाजीराजे म्हणतात की कोंढाण्याच्या युद्धावर कोण जाणार आहे? तानाजीराजे म्हणे आम्ही जाणार. शिवाजीराजे म्हणतात तुमचं मुलाचं रायबाचं लग्न ठरलेलं आहे, सगळे तयारी झालेली, पत्रिका वाटणं सुरू झाले, मंडप आलेलं हे दिलेलं आहे, आणि तुम्ही म्हणता आम्ही जाणार नाही रे, तुम्ही नका जाऊ. नाही राजे, आम्ही सुद्धा जाणार. त्यावेळेस तानाजी राजे म्हणतात की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं. आपण असतो तर काय विचार केला असता, काय राजे तुम्हाला काही धंदा आहे की नाही, सगळ्याला पत्रिका वाटल्या, सगळं तयारी झाली, सगळं झालं, आणि तुम्ही म्हणता युद्धावर जा. पाहुणे काय म्हणतील, नवीनच पाहुणे ही वही मला कळत नाही ती वही का काय, ते तुटून जातील ना सगळे बाजूला, त्यांना मी काय तोंड दाखवू? आणि आता एकदा लग्न तुटल्यावर दुसरी पोरगी देईल का कोणी? आपण हा विचार केला असता. पण तानाजी राजेने ते विचार केला का? नाही. आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं. त्यांनी पहिलं प्राधान्य ड्युटीला दिलं, त्यांनी पहिलं प्राधान्य स्वराज्याला दिलं, शिवाजीराजांनी आपलं कर्तव्याला दिलं. कधी कधी आपण कर्तव्य निभावत असताना धर्माआड लपत असतो. तुम्ही बघा, तुम्ही रस्त्याने चाललेले आहे आणि रस्त्याने जात असताना ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही काय म्हणता, मी त्याला वाचवलं असतं, नेलं असतं, परंतु मला घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे, घरी माझी वाट पाहत आहे, आणि तुम्ही तिथं सोडून चालले जाता. समोर मनुष्य तडफडतोय, मरायच्या अवस्थेमध्ये आहे, आणि त्यावेळेस तुमची गाडी रिकामी आहे, त्यावेळेस तुम्ही पहिलं प्राधान्य धर्माला देता, रिलिजनला देता. वेळ पण असतो, सगळं का असतं, कर्तव्य तुम्ही निभावत नाही. शिवाजीराजांना नव्हतं का कर्तव्य? त्यांनाही रिलिजन नव्हतं का? त्यांनाही धर्म होताच ना, त्यांनाही संभाजीराजे होते मुलगा. संभाजीराजासाठी त्यांनी किती वेळ दिला हे काही फारसा तपशील आला नाही, पण त्यांनाही पत्नी होती, त्यांना नव्हता का धर्म? परंतु ते धर्माआड कधी लपले नाही. का लपले नाही? कारण त्यांचा उद्देश स्वराज्य होता.
आम्ही लपतो, आहे की नाही? आम्ही क्रिकेट खेळायला जायचो सकाळच्या प्रहरी, थंडी वाजते म्हणून उशीर 6 वाजता आम्ही जायचो, परंतु आमच्यातली जी मुलं आहेत ती थंडी वाजते म्हणून उशिरा येणारी मुलं दररोज. त्यावेळेस आम्ही विचार करायचो, देशाच्या संरक्षणासाठी हिमाचल प्रदेशामध्ये थंड अवस्थेत बर्फाळ प्रदेशामध्ये जे 24 तास देशाच्या संरक्षणासाठी स्टेनगन घेऊन उभी असलेली आमचे सैनिक, त्यांना नाही का रिलिजन, त्यांना नाही का धर्म, त्यांना नाही का पत्नी, त्यांना नाही का मुलं बाळं, सगळं काही, पण सगळं काही विसरून देशाच्या सेवेसाठी देशाच्या सीमेवर स्टेनगन घेऊन उभा राहतात, सगळं काही विसरून. अशा ड्युटीला आमचा सलाम. पहिलं प्राधान्य देशाचं संरक्षण करणं हे माझे रिलिजन हे नंतरचा प्रश्न आहे. आपण रिलिजनच्या गरक्यातून बाहेर पडतच नाही, बँकासारखं तिथंच उड्या मारत राहतो. हेच माझं सर्वस्व आहे. एक जण म्हणे, बाबा आपण कुणीकडेच लक्ष देत नाही, आपलं घर भलं दार भलं. आता त्याला या शब्दामध्ये काय सांगायचंय किशोर, काय सांगायचंय नाही लक्षात आलं तुझे. त्याला या शब्दामध्ये सांगायचं, मोठेपण सांगू राहिलो तो. काय सांगू राहिला? मोठेपण सांगू राहिला, बाबा मी आपलं कुणी बाकी कोणत्या भानगडीत नाही, कुठे नाही, गावात नाही, काही लक्षच देत नाही, कोणाकडेच नाही, आपलं बराणं शेजारचं जरी मेलं तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही, आपलं घर भलं दार भलं. हे बेंडकासारखे आहे तेवढ्याच जागेमध्ये, बाकी काही काही नाही त्यांनी समाजाशी. यांच्यामध्ये त्याचं मोठेपणा आहे का? नाही की नाही. शिवाजीराजांनी आपल्या सैनिकांनी देशाच्या सेवेसाठी समर्पित झालेले आहे. रिलिजन त्यांनी निभवलेलं आहे, ड्युटी त्यांनी निभवलेली आहे. आम्ही एका दिवसात 5 पोत्या करायचो. बाकीचे म्हणे, बाबा काय तुम्ही एवढे पळपळ पळपळ करता, काय घेणं नाही. अरे हे देव कशासाठी दिलेले भगवंतानी? धर्माच्या आचार विचारासाठी दिलेले. 4 लोक जर धर्मावर पक्के होत असेल, तुम्ही भाड्याचं काही याचं त्याचं काहीच पाहत नाही. म्हटलं 4 लोक धर्मावर पक्के होतात हेच आमचं भाडं आहे म्हटले. एक जीव जरी धर्माला पक्का झाला तरी तीच आमची कमाई, तीच आमची ड्युटी परमेश्वर सेवेसाठी. परवा दिवशी आपल्या इथं पदयात्रा आलेली होती. पदयात्रा आल्यानंतर पदयात्रा आमचं प्रवचन वगैरे झालेलं होतं आणि प्रवचन झाल्यानंतर म्हटलं आता आपलं काम संपलं, आपण आज निघाऊ.
श्रीमान सद्भक्त नरके भुवन यांनी चूक दाखवली, ते त्या उद्देशाने नाही म्हटले, म्हणजे बाबा थांबा त्यांचं होऊ द्या, त्यांच्यासोबत येऊन होऊ द्या, मग आपण जाऊ. पहिलं प्राधान्य त्यांनी ड्युटीला दिलं, कर्तव्याला दिलं, म्हणून एकदा जोरदार त्यांच्या टाळ्या नावाने त्यांच्या लोकांना, कारण ते अभ्यागत आहे, ते आलेले, आपण स्थानिक आहोत, आपण नेहमीच आहोत, आणि आपलं उरकायचं जाऊन जायचं हे स्वार्थ झाला. हे की नाही? चूक एखाद्याने दाखवली, आता मी त्यांना म्हणू शकतो एवढं म्हणून तुम्ही मला माझं मला जाऊ द्या ना, हे स्वार्थ झाला, हे वैयक्तिक स्वार्थ झाला, काही घेणं देणं, माझं काम संपलं, हे वैयक्तिक स्वार्थ झाला. वैयक्तिक स्वार्थापेक्षा तुमचा पारमार्थिक स्वार्थ जो आहे तो महत्वाचा आहे. ड्युटीला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे, कर्तव्याला प्राधान्य दिलं पाहिजे. की आता आपलं कर्तव्य काय आहे, सार्वजनिक जे कर्तव्य आहे ते आपलं महत्वाचं असतं. आणि एखाद्यानं चूक दाखवली तर ती चूक सुद्धा ऍक्सेप्ट आपण केली पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, हा डायलॉग कधी लक्षात ठेवा तुम्ही, मैंने जिंदगी इस कदर जी ली, मैंने जिंदगी इस कदर जी ली, किसी से माफी मांगी, किसी को माफ कर दिया. चुकलं जर तर माफी मागितली, सॉरी, यस. चूक माफ करणे, चूक झाल्यानंतर सुद्धा सॉरी म्हणणे हे मनाचा खूप मोठा अभिमान आहे, मनाचा खूप मोठा मोठेपणा येतो. आपण चूकच कबूल करत नाही हो. हे यांना काय सांगायचा अधिकार आहे, हे काय लय मोठे झाले का, लय शहाणे झाले का, आणि आम्हाला शिकवतात का, आम्ही सगळ्या जगाला शिकवतो, हे आम्हाला शिकवतात का? हे अर्धवट असलेले ज्ञान आहे. आम्ही बद्रिकाश्रम यात्रा काढली होती मागच्या वेळेस, एक महात्मे चुकले, फाईल माझ्या मनातून डिलीट करून टाकली त्यांची मी. परंतु ते एक दिवशी आले, म्हणे बाबा माझ्याकडून चुकलं, मी आपल्याला बोललो, यस, मोकळा. तेही मोकळे झाले, मी मोकळं झालो, फ्रेश, डोक्यातलं त्यांचं काढून टाकलं, नाही तर पुढची एक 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 पायरी सुरू झालेली होती. हे खूप महत्वाचं आहे. आपल्याकडून चूक जरी झाली तरी ते ॲक्सेप्ट करणं खूप महत्वाची. हे रिलिजन आहे, हे नैतिकता आहे, ही तुमची धर्म आहे. एक सुंदर स्मृतीस्थळातली गोष्ट स्मृती सांगतो आणि संपवतो. स्वामी उत्तरापंथी निघून गेल्यानंतर परब्रह्म परमेश्वर भगवान श्री गोविंद प्रभू महाराजांच्या सन्निधानामध्ये भक्तमंडळी गेली आणि श्री गोविंद प्रभू महाराजांनी सुद्धा पुरत्याग केल्यानंतर भक्तमंडळी ही नागदेवाचार्यांच्या समर्पित झाली, सन्निधानामध्ये राहायला लागली.
मग आठवण करत असताना पंडित केसराज बास आणि दामोदर पंडित हे आठवण करायला निघालेले, दरकोस दर मुक्काम करत करत निघालेले आहे. भिक्षा मागायची, रानामध्ये जेवायचं, रानामध्ये झोपायचं, रस्त्यानं चालत असताना मौन असायचं, स्मरण करत करत चालायचं. असं करत असताना एक दिवशी त्यांना चोर म्हणून पकडलं गेलं आणि चोर म्हणून पकडले गेल्यानंतर त्यांना फासावर लटकवण्यासाठी तयारी झालेली आहे. दोघांना बांधून आणले, उभं केलेले आहे, दोघेही मौन आहे. आता फासावर लटकवणार आहे त्यावेळेस पंडित आपलं ती वेगळी आहे. मग आटण करत असताना काय आलं, रस्त्यानं जात आहे त्यावेळेस एक दारुडे आलेले आहे, हातामध्ये नंगी अशी तलवार आहे आणि तो दारू पिलेला आहे, हे रस्त्यानं चाललेले आहे. त्यावेळेस पंडित केसराज बासांवर तो दामोदर पंडितावर वार करणार, तेवढ्यात पंडित केसराज बास पुढे समोर देह आपलं उडवतात, देह त्यांच्यासाठी खर्च करतात. त्यावेळेस दामोदर पंडित म्हणतात, अरे रे रे केसोदया, हे वाईट नाही केलं, हे चांगलं नाही केलं म्हटले तुम्ही. त्यावेळेस केसराज बासांनी सुंदर उत्तर दिले, म्हटले पंडितो, मी माझ्या धर्मासाठी, धर्माच्या भक्तासाठी मी माझं देह खर्च केलेले आहे. स्वामींनी त्यांना प्रेम दिलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, पंडित केसराज बासांनी आपलं देह दामोदर पंडितासाठी खर्च केलेले आहे. तुमचे जर इकडे भांडणं वगैरे झाली, वैयक्तिक स्वार्थासाठी मारामारी झाली आणि एखाद्याचा खून झाला, मग एका प्लॉटसाठी एक जणाचा झाला खून, झाल्यानंतर तुम्हाला काय होते, जेल होते. जेल झाल्यानंतर पाठीमागून ते मेल्यानंतर नरकाला जावं लागतं. पण इकडे देशाच्या संरक्षणासाठी एखादाचा, पाकिस्तानाचा जर एखादा जर मारला तर काय मिळतं? गोल्ड मेडल मिळतं. का बरं? कारण इथं तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी केलं, तिथं देशासाठी केलं, म्हणून तुम्हाला गोल्ड मेडल मिळतं. पंडित केसराज बासांनी आपलं देह खर्च केलं, इथे पंडित केसराज बासांचा काही स्वार्थ नाही, काही नाही. पंडित केसराज बासांनी धर्मासाठी आपलं देह खर्च केलं, म्हणून भगवंतानी काय दिलं? प्रेम दिलं.
श्रीमान सद्भक्त पवार साहेब, वय झालं त्यांचं, तीर्थस्थान करत करत कुठेही जातात, खडे खुपट्यामध्ये राहतात, स्थानाची माहिती सांगतात. हे कशासाठी आहे? हे देह त्यांचे खर्च करता येते. कुणासाठी करताय? कुटुंबासाठी करताय? रिलिजनसाठी करताय? ही ड्युटी माझी कर्तव्य आहे, नैतिकता आहे. तुम्ही आश्रमसाठी सर्व काही आणता, करता, घेता. एक लक्षात ठेवा बरं का, तुम्ही कुटुंबासाठी सगळं काही आणता, देता, करता, घेता, त्याच्यासाठी मरमर करता, राबराब करता. कुटुंब साधं तुम्ही थकून आल्यानंतर पाणी सुद्धा देत नाही. दरके साहेब, शिंदे साहेब, त्यावेळेस तुमची मनस्थिती काय असते ती मला सांगा. काय असते? काय असते शिंदे साहेब? सांगू शकता तुम्ही? सांगू शकता? तोंड दामून बुक्क्याचा मार सहन करावा लागतो, लक्षात ठेवा तुम्ही.
बोलल्यावर वाढते.
बीपी वाढून जातो, वाढतो.
नाही, बोलल्यावर अजून वाढते.
म्हणूनच मी सांगितलं तुम्ही बोलत नाही ना, मग मी काय सांगितलं, तोंड दाबून तुम्ही. आणि एक लक्षात ठेवा, कधीच बोलायचं नसतं, कधीच बोलायचं नसतं. लोकांना तुमची काहीही कदर नाही. तुम्ही त्यांच्यासाठी मेले, दुखले, कोरोनामध्ये कुठं पडले तरी फिरून कोणी पाहिलं नाही, पाहत नाही, काही कदर नाही. मग याचा अर्थ काय? आपण आपलं मग सोडून द्यायचं का सगळं? काहीच करायचं नाही का त्यांच्यासाठी? काहीच करायचं नाही का? आपण आपलं कर्तव्य करायचं. काय करायचं? आपण आपलं कर्तव्य करायचं. समोरच्यानी आपल्याला मानावं, कृतज्ञता व्यक्त करावी अशी अपेक्षा ह्या दलिंदर लोकांकडून कधीच करायची. मी काय म्हटलं, शब्द वापरला दलिंदर, म्हणजे जे कुणाला शब्द सुद्धा देऊ शकत नाही, शब्दाचं सुख सुद्धा देऊ शकत नाही, याला काय म्हणायचं? दलिंदर म्हणून राहिले तुम्ही.
बरोबर शब्द तरी.
खरी गोष्ट आहे ती, तसंच आहे. यांच्याकडून कधीच अपेक्षा करायची नाही. का बरं अपेक्षा करायची नाही? मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, ज्याचे खांदे मजबूत असतात त्याच्याच खांद्यावर म्हणा पुढं नरके भाऊ, त्याच्याच खांद्यावर जू हे टाकल्या जात असतं. तुम्ही कर्तृत्वान आहात, सामर्थ्यशील आहात, नशिबानं पक्के आहात, म्हणून तुमच्या खांद्यावर जीव टाकलेले आहे. ही कमजोर आहे बाकीची, यांच्याकडून नाही अपेक्षा करायची. तुम्ही सर्व समर्थ परमेश्वराचे भक्त आहात, हे कमजोर आहे. कृतज्ञता व्यक्त हे करू शकत नाही. का बरं नाही करू शकत? करतात का कोणाच्या उपकारासाठी करता काय? आमच्यासाठी काय आहे? सगळं त्यांच्यासाठीच आहे ना, त्यांच्या बहिणीसाठी जे, त्यांच्या याच्यासाठी जे, आमच्यासाठी काय आहे? काय नाही. एखाद्याने साधी जरी पाणी जरी दिलं ना, thank you. कृतज्ञता तुम्ही व्यक्त केली पाहिजे. आभारी आहोत, धन्यवाद. नाही व्यक्त करू शकत आपण, शब्दाचे दलिंद्रिय आहोत. वा शाबाश, नाही मोठेपणा देऊ शकत. प्रत्येक गोष्टीबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे समोरच्याला, हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी जाता, ड्रायव्हरने तुम्हाला पुण्याला नेऊन सोडलं, सोडल्यानंतर तुम्ही त्याला पैसे दिले, नुसतं तुम्ही पैसे दिले, नेऊन सोडल्याबद्दल तुम्ही पैसे दिले, पण तुम्ही सुखरूप त्यांनी तुम्हाला तिथं नेऊन सोडलं याबद्दल तुम्ही त्याला काय दिलं? तुमच्याबद्दल त्याला काहीतरी वाटतं म्हणून सुखरूप त्यांना नेऊन सोडलं, याच्या बदल्यात काय दिलं? साधं धन्यवाद सुद्धा नाही. इतके आपण दलिंदर आहोत. शाबाश. कृतज्ञता ही व्यक्त केली पाहिजे. म्हणून एका सुभाषित कारणानं म्हटलेलं आहे, कारण दुःख हे तुम्हाला प्राप्त होणारच आहे, दुःख हे तुम्हाला प्राप्त होणारच आहे, नशिबानं तुम्हाला प्राप्त होणारच आहे. पण त्या दुःखामध्ये दुःख कधी मानायचं नसतं. एका व्यक्तीला भयानक असं दुःख झालं, लहान मुलगा आला, तो पांगळा निघाला, एकुलता एकच मुलगा, आणि पांगळा निघाल्यानंतर तोही सरला, तो देवाला शिवाय द्यायला लागला, देवपूजा घेतली आणि त्याने आणून दिली, इतकं खचून गेलं. त्यावेळेस एका तिथं आपण काय करायचं, हे तुम्हाला नशिबानं प्राप्त झालेलं आहे, दुर्दैवानं प्राप्त झालेलं आहे, तुमचे कर्म भयानक आहे म्हणून तुम्हाला प्राप्त झालेले आहे. नशिबाला दोष, देवाला दोष देऊन उपयोग काय?
देवाला दोष देऊन उपयोग काय? पलभर मैंने जिंदगी जीली, किसी से प्यार किया, असं म्हटलेलं त्या कवीनं खूप सुंदर. दुःख हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतंच. नशिबाचा कॉल आम्ही अटेंड सुद्धा केलेला आहे. जर सांगितलं तर तुम्हाला रडू येईल सगळ्यांना. पण नशिबामध्ये जे दुःख प्राप्त होतं ना, ते सुखाची किंमत कळावी म्हणून दुःख प्राप्त होत असतं आणि ते आनंदानं सामोरं जावं लागतं. दुःख जर नसेल तर सुखाची किंमत आपल्याला कळणार नाही, आहे की नाही? दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला येतच असतं, मग त्याच्यामध्ये सुद्धा आपण सुख शोधायचं असतं आणि आनंद मानायचं असतं. दुःखाला सुद्धा सामोरे जायचं असतं. नशिबाला दोष देऊन उपयोग नसतो, देवाला शिव्या देऊन उपयोग नसतो, कारण आपलं कर्म हे आपल्यासोबत असतं. आपण त्याच्या पलीकडे गेलं पाहिजे, ड्युटी निभावली पाहिजे. आपलं कर्तव्य काय आहे, आपलं रिलिजन काय आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून तुम्ही ग्रस्त धर्मामध्ये जीवन जगत असताना करत राहा, पळत राहा, अपेक्षा करू नका, सोडून द्या. का करायची नाही? समोरच्याची तेवढी समजण्याची गॅरंटी नसते, मानसिकता नसते किंवा समजून सुद्धा ते करू शकत नसतं, आहे की नाही? एखाद्याला मानसिक समाधान देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. वा, तुम्ही आमच्यासाठी खूप केलं बरं का. आता आमचे शिष्य आल्याबरोबर लगेच धावत पळत येतात, सगळं करतात, आनंद वाटतो त्यांना, आम्हालाही आनंद वाटतो की आपले शिष्य आहेत, आहे की नाही? शाबाश, वा, हे कर्तव्य आहे. माझे गुरु आले, माझ्या गुरुला सामोरं जाणं हे माझं कर्तव्य आहे, आहे की नाही? वर्षातून एकदा तरी भेट घेणं हे माझं कर्तव्य आहे. आमची शिकीन आलेली आहे आज पूजा, आहे की नाही? हे माझं कर्तव्य आहे, ही माझी नैतिकता आहे. म्हणून संसारिक जीवनामध्ये सुद्धा करत असताना कुणाकडून काही अपेक्षा ठेवू नका, निस्वार्थपणे सेवा करा. आज जे एवढं मोठं मंदिर जे झालेलं आहे तुमच्या सगळ्या निस्वार्थ सेवेमुळे झालेलं आहे एवढं. जर तुमचं स्वार्थ जर त्याच्यामध्ये यायला असता तर सगळं काम बिघडतं बरं का. गंमत सांगतो तुम्हाला, एका ठिकाणी वास्तविक घडलेली घटना आहे. एका ठिकाणी आम्ही पोथी लावली, 4-5 वर्ष पोथी केली आणि 6व्या वर्षी काय आलं, ते भक्तमंडळीने मला विचारलं, म्हणे महिला मंडळ होतं ते, म्हणे बाबा तुम्हाला पूजा किती भेटली? म्हटलं 500 रुपये. अरे 500 रुपये? म्हटलं 5 वर्षापासून मला 500 रुपये भेटते शेवटच्या दिवशी. बाबा तुम्ही आम्हाला सांगितलं का बरं नाही? आम्हाला काय माहिती, आम्ही तर दरवर्षी 5000 रुपये त्यांच्याकडे जमा करून देतो म्हणे. म्हटलं आम्ही कसं सांगायचं? आम्हीच तुम्हाला सांगायचं की निस्वार्थपणे वागलं पाहिजे, निस्वार्थपणे सेवा केली पाहिजे. आम्हीच म्हणायचं आम्हाला शेवटी 5000 रुपये द्या. काय कमाल आहे म्हणे बाबा तुमची. म्हटलं आम्ही जाधवड राहिलेले, आमची ती कमालाची.
आम्ही ती कधी अपेक्षाच केली नाही. ज्ञान हे कधी विकायचं नसतं. तुम्ही जरी अपेक्षा नाही केली पण ते मधल्या वासा सगळं गायब केलं ना म्हणे. म्हटलं काय हरकत नाही. 6व्या वर्षी पोथी बंद, स्वार्थ संपला. जिथं स्वार्थ आला तिथं धर्मकार्य हे काय होत असतं, टॉप होत असतं. गृहस्थ धर्मामध्ये कधीच तुम्हाला दैविकाचा हा धार्मिक जो पैसा आहे तो तुम्हाला कधीच यश देणार नाही. गृहस्थ धर्मामध्ये जर तुम्ही वापरला तर कधीच यश देऊ शकत नाही, तो दुःखाला कारणीभूत असतो. कारण हे परब्रह्म परमेश्वराचा पैसा आहे. तुम्ही आम्हाला काय म्हणून देता, तुम्ही आम्हाला खाऊ का म्हणून घालता, तुम्ही आमची पूजा का करता, की परमेश्वराचं नामस्मरण करतात, चिंतन करतात, आपण त्यांनी हे दिलं तर त्यातलं चाराने पूज्य पुण्य आपल्याला लागतं. आणि आम्ही काहीच नाही केलं तर बैल होऊन फेडावं लागतं ना, ते सोपं नाही ना. तुम्ही देवाची जर सेवा नाही जर केली ना आणि त्याचं आलेलं माल जर खात राहिले ना तर बैल होऊन फेडावं लागतं ना, ते सोपं नाही ते. म्हणून या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे की आपण आपलं कर्तव्य काय आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो की आपण जीवन जगत असताना पहिलं प्राधान्य आपलं कशाला पाहिजे, कशाला पाहिजे? ड्युटीला पाहिजे, कर्तव्याला पाहिजे. दुसरं प्राधान्य कोणाला पाहिजे? धर्म पाहिजे, रिलिजन आहे की नाही. आणि म्हणून आपण धर्मासाठी, देशासाठी, कर्म आणि धर्म यासाठी आपलं समर्पण पाहिजे, आपली नैतिकता पाहिजे, आपली ड्युटी पाहिजे, कर्तव्य पाहिजे आणि ते कर्तव्य आपण निभवलं पाहिजे, आहे की नाही. आणि ते कर्तव्य आपण निभवत असताना आपल्याला जो काही त्रास होईल त्याचा त्रास कधी मानायचा नसतो. मानसिक असू दे, शारीरिक असू दे, वाचिक असू दे, खूप आनंदानं तो सहन करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट, ते करत असताना समोरच्याकडून कसलीही अपेक्षा करायची नाही, कारण ही आपण परधर्माची सेवा करत आहोत. कोणाची? ईश्वराची आपण सेवा करत आहोत. याचं गोमटं आपल्याला नंतर मिळणार आहे. याचं गोमटं आताच जर आपण घेतलं, एखाद्याने म्हटलं वा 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 तुम्ही खूप करता, तर तुम्ही हवेत चालसान म्हणून कदाचित म्हणत नसेल किंवा तो योग येत नसेल, आहे की नाही. म्हणून ती अपेक्षा करायची नाही, निस्वार्थपणे सेवा करत राहायची आणि आपली ड्युटी कर्तव्य हे निभवत राहायचं. आता हे महिला मंडळ बिचारे आपले सेवा करतात, आहे की नाही. बाबांनी त्यांचं नाव घ्यावं वारंवार यासाठी कधी करत नाही ते, ते काही म्हटले नाही, आहे की नाही. आणि तेव्हा ते गोमटं लागत असतं. आणि कीर्तीसाठी जर केलं, स्वार्थासाठी जर केलं, लौकिक व्हावा यासाठी केलं तर दृष्टपर फायदा होत असतो, अदृष्टपर काहीही मिळत नसतं. म्हणून आपल्याला अदृष्टपर सेवा करायची, आपली ड्युटी निभवायची, कर्तव्य निभवायचं आणि ते आपण निभवणार ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमो योगेश्वरा.
चक्रधरा नमो योगेश्वरा.
अभयातची हे विश्व जगावे,
विश्व
प्रसन्न व्हावे जन हे आगवे.
15 मिनिटं असतात.
कष्मळ सारे दूर करा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा.
चक्रधरा नमो योगेश्वरा.
परमार्ग हे जीवन व्हावे,
परमार्ग.
मंगल मंगल हृदयी यावे.